शापित तारूण्य ही 1985 काळातील एक वेगळीच भय प्रेमकथा आहे. चला तर मग ऐकूयात. खडखड आवाज करत एसटी सीतामढी गावाच्या वेशीवर असलेल्या बसथांब्यावर थांबली. वैभव बसमधून उतरला. बस मातीच्या रस्त्यावरून धूळ उडवत निघून गेली. वजनदार ट्रंक उचलताना त्याला त्रास होत होता. बरंच सामान घेऊन आला होता. आजूबाजूला नजर टाकली, पण काही वाहन दिसलं नाही. दुपार होती. जून महिना सुरू होता. फार ऊन नव्हते. 2-3 लोक चहा टपरीवर चहा घेत गप्पा मारत बसले होते. एक पानठेला होता. पानवाला सुद्धा बसल्या जागी त्यांच्यासोबत गप्पांमध्ये रंगला होता. सगळ्यांनी मागे वळून त्याच्याकडे पाहिलं. त्यापैकी एकानं म्हटलं, या पाहुणं. त्याने इशाऱ्यानेच म्हटलं, नाही नको, तो येणार हे गावात सगळ्यांना माहीत झालं होतं. 3-4 कुत्री, त्यातली 1-2 मोकाट फिरत होती, तर इतर झाडाखाली लवंडलेली होती. वर माकडं आपली इकडून तिकडे उड्या मारत होती. तो 15 दिवस आधी येऊन गेला होता घर पाहायला. गावातील सरपंचांनी त्याची राहायची व्यवस्था केली होती. तो मुंबईचा असूनसुद्धा त्याला हे गाव पाहता क्षणीच आवडलं, कारण इथली शांतता. वैभव खूप सज्जन. त्याचं राहणीमान अगदी साधे. बेलबॉटम पॅन्ट, शर्टिंग करत नसे. तेल चोपून नीट बसवलेले केस, बारीक मिशी, सावळा रंग, 5.4 उंची, थोडं स्थूल शरीर, नोकरी अशी तुटपुंज्या पगाराची. त्यामुळे लग्नाला लागणारा वेळ, इतर मित्रांच्या घरी एव्हाना पाळणेसुद्धा हलले. आई वडील नेहमी काळजीत. पाठचे भाऊ पण लग्नाच्या वयाचे व्हायला आलेले. सारखं तोच तो लग्नाचा विषय, नातलगांचे वारंवार विचारणं, मित्रांनी नेहमी मस्करी करणं, यामुळे या सगळ्यापासून त्याला शांतता हवी होती. ती इथे नक्कीच मिळणार अशी खात्री वाटली. वैभवने B.Ed केले होते, त्यामुळे त्याची या सीतामढी गावात शिक्षक म्हणून नियुक्ती झाली.
सीतामढी एक 400-500 लोकवस्तींचे गाव. शाळा म्हणजे काय तर वडाच्या पाऱ्यावर. शाळेत जेमतेम 10-12 मुलं मुली, ते पण बळच आलेली. घरोघरी जाऊन आधी शिक्षणाचं महत्त्व त्यांना समजावून सांगितलं होतं. बस थांब्यापासून 20 एक मिनिटांच्या अंतरावर गाव. तिथून चालत यावं लागतं गावात. एकच टांगेवाला, तो असला तर ठीक, नाही तर पायीच प्रवास. वैभव एका अरुंद पाऊलवाटाने जाऊ लागला. मुंबईच्या दृष्टीने इथे भयान शांतता. फक्त पालापाचोळ्यावर पाय पडल्याने चुरचूर होणारा आवाज. हातात ट्रंक, खांद्यावर शबनम बॅग. मस्त रमत गमत जाऊ लागला. तसा स्वभावाने शांत, पण आता एकटाच होता. त्यामुळे गाणं गुणगुणत जावं म्हणजे स्वतःच्या आवाजाने एकटेपणा वाटणार नाही. तो गाणं गुणगुणत जाऊ लागला. आता मागून कोणी त्याच्या गाण्याला साथ देऊ लागले. त्यानं मागे वळून पाहिलं, पण कोणीच नव्हतं. उन्हाळ्यात पानगळीमुळे कोणी लपून पण नाही बसू शकत. दूरवर निर्मनुष्य पाऊलवाट. तो घाबरला, कारण मागे जेव्हा तो गावी आला होता तेव्हा सरपंचांनी त्याला गावाबद्दल सर्व माहिती दिली होती. सरपंच म्हणाले, वैभव, मागल्या वर्षीपर्यंत गाव लई झाक होतं बघ, पण जेव्हा तो बंगला उघडला तेव्हापासून या गावाचे वासे फिरले बघ. जुनाड भैरू भूत लागल्याच्या भीतीने गेला. गावकरी असं म्हणतात की तिथं हडळीचा वास आहे. आणि लगेच 1.5-2 महिन्यांनी चंपक नावाच्या रंगेल माणसाने त्याच बंगल्याच्या छतावरून उडी टाकून जीव दिला. काय झालं असेल नक्की कोणालाच कळेना. तेव्हापासून त्या बंगल्याकडे कोणी जात नाही. तू पण जाऊ नकोस बाबा. वैभव शिकलेला, शिवाय मुंबईत राहणारा, तो कसला मानतो. मग त्याने विचार केला की जाऊ दे, आपण काही इथे नेहमीसाठी थोडीच राहणार आहे, कशाला भानगडीत पडायचे. म्हणून त्याने बरं म्हणून विषय संपवला होता.
विचार करत करत तो बराच पुढे आला. एक मोठा ओढा लागला. तो ओढा पार करण्यासाठी एक छोटासा पूल होता. आजूबाजूला मोठमोठाली झाडं, माकडांची वर्दळ, मग वैभवचे छोटंसं कौलारू घर. घरी आल्यावर कुलूप उघडून ट्रंक ठेवली. घर झाडून स्वच्छ केले. विहिरीतून पाणी काढले आणि मस्त आंघोळ उरकली. त्यामुळे प्रवासाचा क्षीण निघून गेला. एकटाच होता तो, पण वाटत होतं की कोणीतरी आपल्याला पाहत आहे. टॉवेल गुंडाळून तो धावत घरात गेला. घरून त्याने थोडे धान्य आणलं होतं. स्टोव पेटवला आणि खिचडी लावली. बिछाण्यावर चादर टाकली आणि लवणला. मनात येत होतं की कोण गात होतं आपल्यासोबत, हा भ्रम तर नसेल. सरपंचांनी आपल्याला सांगितलं म्हणून भीतीने असं झालं असेल कदाचित. भ्रम असला तरी पण गाताना आवाजात खूप गोडवा वाटत होता. अजूनही कानात घुमते ती ओळ, पाहिले न मी तुला, तू मला न पाहिले, का कळे कधी कुठे हे मनवेडे गुंतले.